तारीख आली ती 14 तारीख आणि आपल्या जीवनाचं सोनं करून गेली. काय पडलं हो कोणाचं, कोणाले बाबासाहेबाचं आणि कोणाचं काहीच नाही. आता आयतं भेटलाय तोपर्यंत खा, याला टिकवलं नाही ना तुमचे मागचे दिवस समोर आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. कोणाला वेळ नाही याच्यासाठी, काही घेणं देणं पडलेलं नाही. चार चार लेकरं गमावले त्या रमाईनं, घराचं राख रांगोळी केली आणि तेव्हा हे सुखाचे जीवन तुमच्या पदरात पडलं, ही गोष्ट लक्षात ठेवा. आता काय किंमत होती तुमची? काय तुम्ही ह्या साड्या घालून एवढ्या चांगल्या बसल्या असत्या? काय स्वाभिमानानं आपलं जीवन असतं? आणि म्हणून हा श्वासही घेतो तो बाबासाहेबांचा आणि हा घासही घेतो तो बाबासाहेबांचा. संपूर्ण जीवन हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले देण आहे. म्हणून या जीवनामध्ये मनुष्याचं कर्म चांगलं असेल तर हा जीवन सफल झाला. किच्चो मनुष्यो पठिलाभो. फक्त आपण ऐकतो, सोडून देतो. कबीर महाराज म्हणतात, चर्चा ही चर्चा करे, पालन करे ना कोई, धर्म बिचारा क्या करे, धारण करे ना कोई. बाहेरच्या देशातले लोक धर्माला धारण करून चालतात, म्हणून त्यांच्याकडं समाधान लाभलं, सुख लाभलं, शांतता लाभली, ऐश्वर्य आणि संपत्ती लाभली. आपल्या इथचा बुद्ध, बाबासाहेब दिलेला बुद्ध, पण आता 70-73 वर्ष झाले, किती का आपण बुद्धाच्या या धम्मावरती आचरण करून चालत आहे? काहीच नाही, फक्त वरवर आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि म्हणून आम्हाला सुख, शांती, समाधान लाभलेलं नाही आणि सुख, शांती, समाधान नसल्यामुळं आपलं शरीर शांत झाले नाही आणि शरीरावर तसा तेजपणा आणि समाधान चित्र दिसत नाही. ही गोष्ट लक्षात ठेवा, कारण धम्म स्वीकारला नाही. बाहेरच्या लोकाकडं पहा, 70-75 वर्षाचा एखादा म्हातारा किंवा म्हातारी जरी आपल्याला दिसली, बुद्धगयाच्या तिकडं आपण कुठंतरी गेलो तर बाहेरच्या देशातले बुद्धिस्ट लोक दिसतात. आणि तरी 80 वर्षाची जरी असेल ना, त्या चेहऱ्याकडं पाहिलं तर आकर्षण असते, गांभीर्य असते, तेजपणा असते. काय कारण? कारण त्याचं धम्माशी नातं जुळलेलं आहे, ते पालन करून चालतात, त्या धम्माला धरून चालतात. आणि आपल्याकडं जर पाहिलं तर 12 वर्षाचे उपाशी आहे का काय असे दिसते, कारण वरवरच आहे ना फक्त वंदना घेणे बस. 14 एप्रिल आली, बाबासाहेबाची जयंती आहे. माय आपल्याला आता जयंतीच्या साड्या घालायला लागन, कपडे घालायला लागन, त्याच्या पलीकडे काहीच नाही. बाबासाहेब म्हणतात, माझा उदो उदो करण्यापेक्षा मी ज्या विचाराच्या गोष्टी सांगतो त्याचं पालन झालं पाहिजे, नाहीतर या जगातले लोक मला ठेवतील की इथल्या महारानं बुद्धाचा धम्म बुडवला, कारण जग बाबासाहेबांनी ओळखते, तुम्हाला नाही ओळखत. आणि बाबासाहेबांमुळे आपली किंमत आहे, त्या धम्मामुळे किंमत आहे आणि या जगातले लोक मला ओळखते. म्हणून असं तुम्ही करू नका की इतर लोकांनी तुमचा, असं म्हणू नका की इतर लोकांनी म्हटलं पाहिजे नाही की इथल्या महाराणी बुद्धाचा धम्म बुडवला.
बरोबर लक्ष द्या. आता हा फरक आपल्यामध्ये आहे. सब्बदान धम्मदान जिनाती. म्हणून जन्म जन्मी ज्याने बहु पुण्य केले त्यास मानव जन्म लाभला. आणि या माध्यमात आपल्याला हे जीवन सार्थक करायचं आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. या ठिकाणी या परिवारांनी या वर्षवासाच्या कालावधीमध्ये हा कार्यक्रम घेतला आणि दरवर्षी ते वर्षवासाच्या कालावधीमध्ये कार्यक्रम घेतात. 2-4 वर्षे झाले मी येऊन राहिलो आणि हे सर्वात मोठं पुण्यकर्म आहे. मी नेहमी सांगतो, तुमच्याकडे किती पैसा आहे, संपत्ती आहे, किती काय आहे, हे तर भौतिक सुख आहे, हे काय तुमच्या साथी येत नाही, हे गोष्ट लक्षात ठेवा. माया पोरगा, माया पोरगी, माया नातेवाईक, माया हा जवळचा, तो जवळचा, तो पोरगा माया बरा आहे, मामभाऊ बरा आहे, चुलत भाऊ भला आहे. तुकाराम महाराज म्हणतात, सगळे सगळे सोयरे देण्या घेण्याचे सोबती. त्याचं का देणं घेणं कमी झालं नाही, बयकले तिथं का, आहे की नाही? सगळे सगळे सोयरे देण्या घेण्याचे सोबती, मरणाच्या वेळी कोणी ना संगती. येते काय कोणी? सगळे ही मोहमाया.